ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख, काँग्रेसचे सर्व प्रमुख, शेकपाचे सर्व प्रमुख, आम आदमी पार्टीचे सर्व प्रमुख, त्याचप्रमाणे RPIचे सर्व प्रमुख आणि आपल्या सर्वांचे सहकारी आणि माझे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय मनोहर शेठ भोईर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार बंधू भगिनींनो, खरं वास्तविक पाहता 13 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि 13 तारखेला मतदान करत असताना महाविकास आघाडीला आपण मतदान करणार आहोत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आज पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि ज्या आपण या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे गेल्या 10 वर्ष आपण विकास शोधत बसलेलो आहे, जसं आता जयंत भाईंनी सांगितलं की एकच विकास दाखवावं की हा विकास या मतदारसंघामध्ये झाला आहे. आम्हाला घाटावरच्या लोकांना जयंत भाई वाटायचं की आम्हाला तिकडे सांगायचे की घाटाखाली आम्ही इतकं काम केलंय, इतकं हे केलंय, आम्हाला खरं वाटायचं. मग आम्ही म्हणायचं राव यांचं काम खाली असल्यामुळे यांना संसद रत्न मिळालं का काय. आणि इथं खाली ज्यावेळेस मी यायला लागलो त्यावेळेस असं वाटायला लागलं की म्हणजे आमच्याकडे काम झालंय ते आम्ही शोधायला लागलो की आमच्याकडे पिंपरी चिंचवडमध्ये काय झालंय, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये काय झालं नाही, मावळमध्ये पण काय झालं नाही, म्हणजे आम्हाला महिना झाला आम्ही शोधतोय ते काम, तर ते सुद्धा आम्हाला अजून दाखवलं म्हणजे समजलं नाही. म्हणजे ह्या माणसाने जे गाव दत्तक घेतलं होतं त्या गावामध्ये सुद्धा आम्ही गेलो आणि म्हणलं त्या गावाला दत्तक घेतलं म्हणजे तिथं सुद्धा काहीतरी सुधारणा झाली असेल जयंतभाई, परंतु तिथेही सुधारणा झालेली नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची एक जे विकास व्हायला पाहिजे होता तो विकास या मतदारसंघामध्ये झालेला नाही. आणि आदरणीय जयंतभाई, आपण जे सांगितलेलं आहे आणि आपण जो मला प्रेमाचा या ठिकाणी डोस दिलेला आहे आणि तो निश्चितच जयंतभाई मी आपला शब्द पाळणार आहे. उद्या आमच्या मतदार राजांनी, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी माझ्यावरती जबाबदारी दिली तर निश्चितच आठवड्यातला एक दिवस हा आपल्या रायगड जिल्ह्यासाठी असेल आणि आठवड्यातील एक दिवस पिंपरी चिंचवडसाठी असेल आणि आठवड्यातील एक दिवस मावळ लोकसभेसाठी पूर्ण अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठका असतील आणि त्यानंतर राहिलेले जे 3 दिवस आहेत हे 3 दिवस ज्या ज्या डिपार्टमेंटची कामं असतील त्या त्या डिपार्टमेंटला जाऊन ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल, एवढा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतोय.
उरणचे अनेक प्रश्न आहेत, जयंतभाईंनी बरेचसे प्रश्न या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि JNPT मधल्या सारख्या जो भाग आहे या भागामधल्या ज्या जमिनी या ठिकाणी हस्तांतर केल्यात त्याला 12.5% परत परतावा हा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यानंतर आपल्या या ठिकाणी जो एअरपोर्ट झाला आहे या एअरपोर्टला स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आणि तो देत तोपर्यंत त्या सरकारमध्ये जे असतील त्यांना त्यांचा पाठपुरावा करून दिबा पाटील यांच्या नावाच्यासाठी आग्रह धरून त्या ठिकाणी काम केलं जाईल. आणि त्या तेथील नागरिकांच्या ज्या जमिनी आहेत या जमिनी ज्या घेतल्या गेलेल्या आहेत त्यांना जो 12.5% परतावा आणि त्यांना जे काही आजच्या बाजारभावाप्रमाणे जे अमाऊंट मिळायला पाहिजे होती ती अमाऊंट मिळाली नाही यासाठी सुद्धा प्रयत्न करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या या भागामध्ये रुग्णालय चांगल्या पद्धतीचं असावं आणि हे रुग्णालय अतिशय सुशक्त अशा पद्धतीनं रुग्णालय की त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे सोय त्या ठिकाणी आमचे येथील नागरिक आहेत या नागरिकांना आरोग्यासाठी इतर भागामध्ये किंवा इतर शहरामध्ये न जाता ते उरणमधीलच शहरामध्ये त्यांचा उपचार या ठिकाणी केला जाईल याची खबरदारी निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये घेतली जातील. आणि आपण जो विश्वास माझ्यावरती टाकाल तो विश्वास निश्चितच मी सार्थ करून दाखवेल याचा प्रयत्न मी नेहमी करेल. आणि या ठिकाणी साहेब आता थोड्याच वेळात येणार आहेत. आदित्य साहेब हे देखील दुपारपासून आपल्या या भागामध्ये, मग पनवेलमध्ये रोड शो झाला, त्यानंतर कर्जतमध्ये त्या ठिकाणी सभा झाली आणि ती सभा संपलेली आहे आणि आता प्रवासात आपल्या एक तर 5-10 मिनिटामध्ये पोचतील. तर जयंत भाईंना मी एवढं सांगेल, जयंत भाई आपला जो अधिकार आहे आणि आपण ज्या पद्धतीनं आम्हाला सांगितलेलं आहे आणि निश्चितच या भागामध्ये जे गेल्या 10 वर्षामध्ये जो अन्याय झाला आहे, विकासाच्या नावाखाली काही मंडळींनी या ठिकाणी नुसतं काम केलं आणि विकास करण्यासाठी आणि विकास शोधण्यासाठी गद्दारकी पत्करली आणि त्यांनी गद्दारांबरोबर गेले आणि त्या ठिकाणी विकास शोधण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि त्यांना अजूनही विकास सापडलेला नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांना विकास सापडणार नाही आणि तो विकास करण्यासाठी आमची या भागातील जनता निश्चितच महाविकास आघाडीच्या बरोबर, मशालीच्या बरोबर राहतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा हात मजबूत करण्यासाठी आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जो प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे, मी जयंतभाईंना एकच सांगेल की जयंतभाई, पूर्वी आपण घाटाचा राजा म्हणून जे सायकल रेस व्हायची आणि घाटाचा राजा ह्या किताब दिला जायचा, तर मला असं वाटतंय की ह्यावेळेस घाटाचा राजा म्हणजे सगळ्यात जास्त मताधिक्य हे उरण, पनवेल आणि कर्जत खालापूर या ठिकाणाहून मिळेल याची खात्री मला आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.